नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनावर अकरा वचने. श्री सच्चिदानंद सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोटचा मी स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त तो ही मीच. वटवृक्ष तळी नित्य माझा वास, ठेविता विश्वास मी भेटेन. तुमचे नि माझे जुने खूप नाते, म्हणून या येथे आला तुम्ही. ज्यांचे मुखी मंत्र श्री स्वामी समर्थ, धरितो मी हात त्यांचा नित्य. माझे हाती आहे ब्रह्मांडाची गोटी, सकल ही सृष्टी माझे रूप. काही न मागता देतो सर्व काही, श्रीमंती अशी ही माझी न्यारी. माझे नाम घेता दारिद्र्य सरते, दुःख ही पळते दाही दिशा. खोटे नाटे मज खपणार नाही, माझी दृष्टी पाही सर्व काही. जरी तुम्ही दूर समुद्रापार, होईन मी घार रक्षिण्यास. भिवू नका तुम्ही, मी तुमच्या पाठी, माझी कृपादृष्टी तुम्हावरी. स्वामी म्हणे करा देहाचे मंदिर, मग मी आतुर तेथे येण्या. श्री स्वामी समर्थ.